सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे मित्रांनो. महाराष्ट्रासह देशातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे मित्रांनो. देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या सर्वसाधारण दर त्याचबरोबर कमाल दरामध्येही चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण हळूहळू कांद्याच्या दरामध्ये सुधारणा ही नक्कीच या पुढच्या काळामध्ये कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ होईल असे संकेत देत आहे. तर जाणून घेऊ देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील कांद्याचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील तसेच देशातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिले राज्य आहे केरळ. केरळ राज्यातील कोट्टुवायूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे बिहार. बिहार राज्यातील जयनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे गुजरात. गुजरात राज्यातील सुरत या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे हरियाणा. हरियाणा राज्यातील बरवाला या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्यातील चंबा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जम्मू आणि काश्मीर या राज्यातील अनंतनाग या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढचे राज्य आहे केरळ. केरळ राज्यातील चवक्कड या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे मणिपूर. मणिपूर राज्यातील इम्फाल या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे मेघालय. मेघालय या राज्यातील या रा बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे नागालँड. नागालँड राज्यातील मंगो कोलंबा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर ओडिसा राज्यातील खारियर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण बाजारभाव होता तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे पंजाब. पंजाब राज्यातील मुकेरिया या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर होता एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे तेलंगणा. तेलंगणा राज्यातील रायथू बाजार या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर त्रिपुरा राज्यातील दसदा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढचे राज्य येत आहे उत्तरांचल उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यातील ऋषिकेश या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल राज्यातील दार्जिलिंग या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे पश्चिम बंगाल राज्यातील माटीगारा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर होता दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यातील पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर होता चारशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर होता ते एक हजार तीनशे एक्कावन्न रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता एक हजार आठशे एकतीस रुपये प्रति क्विंटल.